हे मजलूम एकता परिषद संपन्न झाली, त्यामधून नेमका आपण कोणता विषय जनतेसमोर मांडला?
नाही, सध्या समाजामध्ये आम्ही जी वंचित बहुजन आघाडी जी काम करते ते वंचित घटक जे आहेत ते खऱ्या अर्थानं ज्याला प्रताडित समाज म्हटलं जातं की सामाजिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या ज्याची ती दखल समाजाने घेतली पाहिजे होती ती दखल न घेता आणि त्याच समाजावर होणारे वेगवेगळे प्रकारचे अन्याय अत्याचार असतात. हे अन्याय अत्याचार भोगलेला जो समाज असतो त्याला मजलूम समाज म्हटलं जातं. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये दलित मुस्लिम ह्या दोन कम्युनिटी अशा आहेत किंवा अनेक अशा छोट्या मोठ्या जाती आहेत की ज्या मजलूम कन्सेप्टमध्ये येतात. मग या मजलूमांची एकता झाली पाहिजे जेणेकरून त्यांचे हक्क अधिकार सुरक्षित राहतील. त्या अनुषंगानं त्यांच्यामध्ये आपसात कॉम्बिनेशन करण्यात, म्हणजे त्यांचं आपसात गॅदरिंग झालं पाहिजे, जे त्यांच्यात एकजूट निर्माण झाली पाहिजे. त्याच्या एकजुटी निर्माणच्या प्रक्रियेमध्ये नेमक्या अडचणी काय येतात, मग त्या आपसामध्ये डायलॉग त्यांचा का होत नाही किंवा का झाला पाहिजे आणि तो डायलॉग करत असताना काय अडचणी येतात, ह्याच्यावर एक विश्लेषणात्मक चर्चा घडावी म्हणून ही मजलूम एकता परिषद आपण त्या ठिकाणी घडवली.
अशा प्रकारची जी मग एकता परिषद आता करमाळा तालुक्यामध्ये झाली किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये आणखी किंवा कुठे कुठे करण्याचं काय आयोजन आहे का?
याच्यापूर्वी कुर्डुवाडीला हीच मजलूम एकता परिषद झाली, सोलापूरमध्ये असाच एक कार्यक्रम संविधान सन्मानाच्या निमित्तानं झाला आणि येणाऱ्या काळामध्ये उस्मानाबाद, सांगली आणि कोल्हापूर आणि पुण्यामध्ये शक्यतो या मजलूम परिषदा होतील आणि त्या मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर होतील, जेणेकरून या मजलूम समाजामध्ये एकता निर्माण करण्याचा आम्ही एक मोठा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरून करत आहोत.
माळशिरस तालुक्यातील बाबळगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यकर्त्याचे पाय तोडण्यात आले, त्याविषयी म्हणजे आपली काय भूमिका आहे?
नाही, जे घडलं ते अघोरी आहे. अशा पद्धतीनं विरोध असतो इथपर्यंत ठीक आहे, पण अघोरी पद्धतीनं असे कांड घडवणं हे काय मानवतेला सूट करणारं नाही आहे. आणि अशा विकृत ज्या गोष्टी असतात त्या वेळीच ठेचल्या पाहिजेत, त्या थांबवल्या पाहिजेत. त्या अनुषंगानं संवैधानिक पद्धतीनं त्याच्यावर मोर्चे आंदोलनं करून त्या पीडितांना न्याय मिळवून देणं ही आमची पहिली भूमिका आहे. आणि या विकृतींचा पक्का बंदोबस्त झाला पाहिजे, त्यासाठी प्रशासनावर आम्ही दबाव आणण्याचं काम प्रामाणिकपणे करत आहोत.
त्यातील फक्त एकच आरोपी पकडला गेला आहे असं प्राथमिक माहिती मिळते आणि तिथले जे पोलीस प्रशासन आहे हे सहकार्य करत नसल्याचा एक आरोप सातत्याने होत आहे.
नाही, हे प्रशासनाचं फेल्युअर आहे खूप मोठं. कुठलाही अत्याचार घडल्यानंतर त्याला आरोपीच न सापडणं किंवा वेळ लागणं, दिरंगाई होणं, एकदा आरोपी खूप खुंखार आहे असा त्याचा अर्थ होतो किंवा मग प्रशासन कुठेतरी चुकतंय किंवा ते डळमळीत झालंय असा त्याचा अर्थ होतो. राज्याच्या गृहमंत्र्याचा त्याच्यावर प्रशासनावर ताबा सुटला आहे असा त्याचा अर्थ होतो. या सगळ्या गोष्टी आहेत आणि हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही समाजासमोर आणण्याचा मोठा प्रयत्न करू.
आता राज्याच्या अनुषंगाने पाहिलं तर प्रकाश आंबेडकर हे प्रत्येक वेळेस BJPवर टीका टिप्पणी म्हणजे मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्या अनुषंगाने आता महाविकास आघाडीची सुद्धा त्यामध्ये बोलणी सुरू आहेत आंबेडकर साहेबांची की विलीन होण्यासंदर्भात, म्हणजे महाविकास आघाडीसोबत एकत्रित येण्यासंदर्भात त्या आता ती प्रक्रिया कुठवर आलेली आहे काय त्या संदर्भात?
नाही, प्रक्रियेचा प्रश्न नाही आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीबरोबर, इंडिया अलायन्सबरोबर जायला इंटरेस्टेड आहे. 1 सप्टेंबर रोजी काँग्रेसला आम्ही तसं आमच्या प्रवक्त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही शिवाजी पार्कच्या सभेमध्ये राहुल गांधींना इन्व्हाइट करणारं पत्र स्वतः बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वाक्षरीमध्ये पाठवलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही वारंवार त्या गोष्टीला हात घालतोय. वंचित बहुजन आघाडीनेच पुढाकार घेऊन 12-12चा फॉर्म्युला जागा वाटपाचा इथं मांडलेला होता. या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय आणि सेक्युलर मतांचं विभाजन नाही झालं पाहिजे त्या अनुषंगानं आम्ही मोठा प्रयत्न आमचा वंचित बहुजन आघाडीचा चालू आहे आणि ह्या अनुषंगानं आमचा प्रयत्न नेहमी आघाडीवर राहू आम्ही त्याच्या जाण्यासाठी.
मग आता नेमकं घोडं नडतंय कुठं? म्हणजे आता ह्या सर्व गोष्टी आहेत आणि वंचित बहुजन आघाडीची गेले लोकसभा असेल, विधानसभा असेल, इथे ताकद मोठ्या प्रमाणात दिसून आलेली आहे. मग आता हे सर्व असताना सुद्धा मग नेमकं नडतंय कुठं?
नाही, नडायचा विषयच नाही आहे. ज्यांना ह्या गोष्टीमध्ये राईट्स हासिल आहेत, म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर भारताचा इंडिया अलायन्स चालवणारी जी मेन कॉर्डिनेटर पार्टी आहे ती काँग्रेस आहे आणि याच्यामध्ये काँग्रेसने पुढाकार घेतला पाहिजे. ज्या लोकांची लायकी नाही किंवा ज्या लोक कुठं मोजले पण जात नाहीत, साधी पत्रकार सुद्धा त्यांची दखल घेत नाही, अशा पक्षांना घेऊन त्यांनी अलायन्समध्ये जागा दिली आहे. तर वंचित बहुजन आघाडीसारखा महाराष्ट्राच्या राजकारणात 6%पेक्षा जास्त मतदान घेणारा पक्ष ते दुर्लक्षित कसे करू शकतात, हा तिथं आम्हालाही प्रश्न पडला आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा मतदार आमच्याशी लॉयल आहे, इमानदार आहे. आम्ही एकटे जरी लढलो तरी तो आमच्याबरोबर राहणार आहे हे आम्हाला माहीत आहे. पण तो मतदार असा एकटा पाडून आम्हाला सेक्युलर मतांचं विभाजन करायचं नाही आहे. आम्हाला मोदी किंवा भाजपला पुन्हा रिपीट होऊन द्यायचं नाही आहे. ते संविधानाच्या संरक्षणात असेल किंवा अल्पसंख्याकांचे प्रताडणा थांबवण्याच्या संदर्भात असो, आम्ही अनेक मुद्द्यांवर सेक्युलर मताच्या एकजुटीसाठी आम्ही फर्म आहोत. आणि ते करत असताना हे लोक का लीड घेत नाहीत आणि लीड न घेता उलट पृथ्वीराज चव्हाणांनी काल पुन्हा एकदा तीच चूक केली की ते पुन्हा मीडियामध्ये असे म्हणाले की वंचित बहुजन आघाडीच्या फक्त प्रवक्त्यांनी पत्र पाठवलं. इथं ही गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की तुम्हाला पत्र पाठवलंय वंचितनं, प्रवक्त्यांना पाठवू, राष्ट्रीय अध्यक्षांना पाठवू, पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला पत्र आलं, तुमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना इन्व्हिटेशन झालं आमच्या कार्यक्रमामध्ये, वारंवार आम्ही तुम्ही आमच्याशी कोलॅबरेट व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. हे सगळ्या गोष्टी जर एवढ्या एवढ्या मोठ्या माजी मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्याला जर कळत नसतील की ही लोक प्रयत्न करतात आपल्या जवळ यायचा आणि आपण मात्र जसा रात आंधळेपणा असतो तसा राजकीय आंधळेपणा घेऊन आपण या प्रत्येक गोष्टीत दुर्लक्ष करून धडधडीत खोटं बोलतोय की ह्यांनी प्रयत्नच केला नाही आणि हे येतच नाहीत आणि हे प्रस्तावच मांडत नाहीत, तर ही त्यांची जी खोटेपणाची बाजू आहे ती निषेधार्ह आहे. पृथ्वीराज बाबांनी ह्याचं नीट संज्ञान घ्यावं की वंचित बहुजन आघाडी इमाने एतबारे सेक्युलर मताच्या विभाजनाला रोखण्यासाठी फर्म आहे आणि तुम्ही याच्यावर 50 वेळा असा घाणेरडापणा करू नये. विनाकारण वंचितला तुम्ही काय समजता आम्हाला माहीत नाही, पण वंचितनं प्रयत्नच केले नाही ते खोटं बोलायचं पृथ्वीराज बाबांनी पहिल्यांदा थांबवलं पाहिजे. आणि असे जे नेते आहेत काँग्रेसमधले जे मीडिया ट्रायल करतायत वंचितवर, ते सगळ्यात मोठी दोषी आहेत याच्यामधले. की आमची तुमची चर्चा सुरू आहे तर ती फ्रंट ऑफ कॅमेरा येऊन बसून आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकत्र, तुमची आमची चर्चा सुरू आहे की तुम्ही धडधडीत कसं सांगू शकता? तुमची आमची कुठलीही चर्चा होत नाहीये, ही आमची ओरड आहे. आम्ही मीडियामध्ये जाऊन सांगतोय की हे लोक आमच्याशी चर्चा करत नाहीयेत आणि तिथं आमच्यावर मीडिया ट्रायल घेतली जाते की उगाच कालवा केला जातोय, कुणीतरी काँग्रेसचे नेते येतात, राजगृहावर बाळासाहेब आंबेडकरांना भेटतात, फोटो काढतात, ते डिस्प्ले टाकतात की जसं काय सगळं आलबेल आहे. तुमच्याशी आमचे व्यक्तिगत कोणाशीच वाद नाहीत, पण सेक्युलर मतांच्या विषयावर आपल्याला एकत्र आलं पाहिजे ही वंचित आघाडीची भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडी ही गावकुसाबाहेरच्या समाजाला गावकुसाच्या आत जागा मिळवून देण्यासाठी, चावडीवरची जागा मिळवून देण्यासाठी, मजलूम ज्याला म्हटलं जातं किंवा जो प्रताडित समाज आहे, जो वंचित समाज आहे, त्यांची लढाई लढती. एक साधं उदाहरण आहे की तुम्ही समजा एखादा पक्ष जर तुमच्या अलायन्समध्ये घेतला तर त्या पक्षाला तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्हाला पूर्णपणे न्याय देता येत नाही, कारण की त्या दुसऱ्या येणाऱ्या पक्षात त्यात वाटा वाढलेला असतो. साधी गोष्ट आहे, तुम्ही जर सगळे प्रस्थापित लोकांना घेऊन पक्ष चालवले, सगळेच प्रस्थापित लोकांना घेऊन पक्ष चालवले तर वंचित समूहांना नेमका राजकारणात संधी मिळणार आहे कधी? त्याच्यासाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म असला पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून लोकांनी स्वीकारलेला आहे, वंचित समाजाने स्वीकारलेला आहे. त्याची एक वेगळी स्पेस आहे राजकारणामध्ये. हे टेक्निकली नाकारता येण्यासारखं नाही आहे. आता त्याचा आवाका खूप वाढलेला आहे. तर इथं हे काँग्रेसनंच मनावर घेतलं पाहिजे आणि चर्चेला हात घातला पाहिजे. इथंच घोडा अडलेला आहे.
आता आपण पाहिलं की मागील वेळेस ज्या वंचित बहुजन आघाडीने विधानसभा असेल, लोकसभा असेल, इथं मोठ्या प्रमाणात मतदान घेतलं. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीवर एक सातत्यानं आरोप झाला की वंचित बहुजन आघाडीने बीजेपीला सहकार्य केलं, बीजेपीला सपोर्ट होते. मग यावेळेस आता INDIA आघाडीमध्ये आपल्याला आणखी सुद्धा म्हणजे घेतलं गेलेलं नाही किंवा आपला तशा प्रयत्नाला आणखी सुद्धा प्रतिसाद योग्य मिळत नाही. यावेळेस सुद्धा तशा प्रकारे म्हटलं जाईल का?
नाही, या वेळेला तसलं म्हटलं जाण्यापेक्षा राजकारणामध्ये ह्या गोष्टी म्हणजे म्हणतात की भैंस आई तो गोबर भी आएगा और दूध भी आएगा. तसं एकदा आम्ही पक्ष उभा केला म्हटलं आमचा आरोप पण होणार आणि आमचं आमचं कौतुक पण होणार. या दोन्ही गोष्टींबद्दल आम्ही अपेक्षा धरून आहोत. आम्हाला त्याच्यामध्ये कुठली शंका नाही आहे. परिस्थिती अशी आहे की ज्यावेळी आमच्या सभा म्हणजे 2019च्या अगोदर ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडी स्थापन झाली आणि तिच्या सभांना ज्यावेळी मोठा प्रतिसाद यायला लागला त्यावेळी असं म्हटलं जायचं की नुसत्या सभा होत आहेत, मतांमध्ये रूपांतर होईल का नाही. मग त्यावेळेला समजा आम्ही होईल का नाही हे बघण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो. आता उतरल्यानंतर आम्हाला एवढा मोठा रिस्पॉन्स आला, 42 लाख मतं आम्ही महाराष्ट्रात अडवली. मग 42 लाख मतदान आम्हाला झालं, हे आम्हाला स्वतःला टेस्ट करण्यासाठी मी लढलेलं इलेक्शन होतं.
आम्ही सिद्ध केलं ना की आमच्या मागे समाज आहे, 6-7% मतदान आम्ही अडवू शकलो. मग आता ते मतदान मिळाल्यानंतर असं ओरडणं की हे BJPची बी टीम आहे, त्याच्यामुळे BJPचा फायदा झाला. जर तुम्ही एवढे राजकीय हुशार आहात ना, 125-150 वर्षापासून पक्ष चालवताय राजकारणामध्ये, स्पेशली काँग्रेसला आम्हाला सांगायचे, तर तुम्ही 150 वर्षात तुम्हाला हे लक्षात नाही आलं की पब्लिकचा रिस्पॉन्स काय आहे आणि ग्राउंड रियालिटी काय आहे? त्याच्या अगोदरच तुम्ही वंचितवर स्वतःहून चर्चा करायला पाहिजे होती की मताचं विभाजन होतं, तुम्ही थोडं थांबायला पाहिजे होतं, थोडं सोसायला पाहिजे होतं. ते तुम्ही केलेलं नाही. तुम्ही उलटे वंचितवर आरोप करत होता की ते जास्त आवाजा सव्वाची शिष्टा मागतायत, हे मागतायत, खोटे आरोप केले तुम्ही. मागच बाळासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की पृथ्वीराज चव्हाण हा एक खोटारडा माणूस आहे. आम्हाला स्वतःला कार्यकर्त्यांना ह्याच्यावर आम्ही कधी प्रतिक्रिया दिलेली नव्हती जास्त प्रमाणात, पण आज आमच्या नेत्याचा शब्द खरा ठरताना दिसतोय की आम्ही 12 महिने 13 काळ प्रयत्न करतोय महाविकास आघाडी देण्याचा, आणि हा माणूस मात्र धडधडीत खोटं बोलतोय पृथ्वीराज बाबा की वंचितनं प्रयत्नच नाही केला, वंचित प्रस्तावच पाठवत नाही, वंचित बोलत नाही. मीडियाला माहिती आहे 12-12चा फॉर्म्युला वंचितनं दिला, मीडियाला सगळ्या माहिती आहे, सगळ्या लहान लहान मुलांना माहिती आहे की 1 सप्टेंबरला वंचितनं पत्र पाठवले काँग्रेसला. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता बी टीम म्हणणं हे म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे आणि आम्ही त्याची जरा फिकर करत नाही. आम्हाला आमचा मतदार, आमचा वंचित समाज राजकारणाच्या मुख्य केंद्रबिंदूच्या जवळ आणायचा आहे आणि तो आम्ही इमाने एतबारे आणणार आहोत.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रकाश आंबेडकर नेमकं आता सोलापूर, अकोला किंवा कोणत्या मतदारसंघातनं त्यांची म्हणजे लढण्याची जागा फिक्स झालेली आहे?
नाही, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रकाश आंबेडकर साहेबांची उमेदवारी अकोला मतदारसंघातून जवळजवळ आम्ही डिक्लेअर केलेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी परवा स्टेटमेंट दिलंय, ओपनली सांगितलंय की मला काही बंधन नाही, मी भारतातल्या कुठल्याही मतदारसंघातून लढू शकतो. ते आंबेडकर आहेत, त्यांची वैयक्तिक एक स्पेस आहे राजकारणामध्ये आणि त्यांना ते लिमिटेशन नसतं, म्हणजे एका पर्टिक्युलर मतदारसंघाची वाट बघायची त्यांना गरज नाही आहे, ते कुठून लढवू शकतात, जशी गरज पडेल तसे लढू शकतात.
EVM संदर्भात आता एक मोठं राजकारण समोर येत आहे की EVMमुळे BJP नेहमी सत्तेत येते आणि जर EVM गेली तरच BJP सुद्धा जाऊ शकते. या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नाही, EVMवर आम्ही पिटिशन दाखल केले कोर्टामध्ये, त्यामुळे ते न्यायप्रविष्ट आमच्या दृष्टीनं तो मुद्दा असल्यामुळे आम्ही त्याच्यावर न्यायपालिकेचं वाट बघू त्यांच्या निकालाची.
प्रकाश आंबेडकर यांचं गेल्या काही दिवसांमध्ये एक स्टेटमेंट होतं की जर काँग्रेसनं EVM संदर्भातला जर मुद्दा उपस्थित केला तर राष्ट्रीय लेवलचा पक्ष असल्यामुळे देशभरामध्ये हा जनजागृतीचा मुद्दा आणि राष्ट्रीय लेवलपर्यंत हा मुद्दा जाऊ शकतो. काँग्रेस या संदर्भात तरीसुद्धा का स्टेटमेंट किंवा कोणतंच वक्तव्य करत नाही?
आता हे काँग्रेसलाच विचारलं पाहिजे. काँग्रेस नेमकं अशा इम्पॉर्टंट मुद्द्यावर का तोंड फिरवते, का लक्ष देत नाहीये, का चर्चा करत नाही? देशातला आज प्रमुख विरोधी पक्ष म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. मग एवढी मोठी इमेज तुमच्याकडे असताना तुम्ही EVMवर एवढा उघड उघड लहान लहान मुलापासून अगदी बच्चा बच्चा जाणताय म्हणायला काही हरकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती EVMच्या विरोधातली, आणि मग तो मुद्दा काँग्रेस का कॅश करू इच्छित नाहीये, का त्याचा बेनिफिट घेऊ इच्छित नाहीये? बरं, शंका आहे, न्यायप्रविष्ट होत नाहीये, त्या जनतेला किंवा लोकशाहीला न्याय मिळत नाहीये, डायरेक्ट लोकशाहीच अडचणीत येते, असा मुद्दा काँग्रेसने पहिल्यांदा घेतला पाहिजे. पण काँग्रेस का घेत नाही, काँग्रेसला विचारलं पाहिजे मीडियाने.
आता दिल्लीचं राजकारण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये केंद्र सरकारचं नियंत्रण आहे, ते नियंत्रण हटावं यासाठी केजरीवाल यांचे सुद्धा प्रयत्न मोठ्या प्रमाणात दिसून आले. या ठिकाणी कुठेतरी मग हुकुमशाही दिल्लीवर गाजवण्याचं केंद्र सरकारचं दिसतंय का, असं काय राजकारण?
नाही नाही, केंद्र सरकार हुकुमशाहीच्याच वाटेवर चाललंय असा आरोप अनेक इंटेलेक्च्युअल लोकांनी केला आहे, अनेक राजकारण्यांनी केला आहे. ते आता कुठं दडगं राहिलं, ते स्पष्ट होत चाललेलं आहे. प्रायव्हेटायझेशन करणं, हुकुमशाहीचा बडगा उगारणं, ईडीच्या कारवायांचं वाढलेलं 27 पट प्रमाण, म्हणजे पूर्वीच्या सरकारने जेवढ्या ईडीच्या कारवाई केल्या त्याच्या 27 पट यांनी कारवाई वाढवल्या गेल्या 10 वर्षामध्ये, आणि त्या पर्टिक्युलरली त्यांचा BJP पक्ष सोडूनच बाकीच्या पक्षांवर कारवाया झाल्या. तर हे सगळंच पार्सॅलिटी आणि विचित्र आहे, म्हणजे 100% हे हुकुमशाहीच्या पावलावर पाऊल आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये एक मागच्या 8 ते 15 ते 20 दिवसांखाली तामिळनाडूमधील 2 शेतकऱ्यांना ईडीची नोटीस आली आणि त्यांच्या अकाउंटमध्ये फक्त 450 रुपये सापडले. काय सांगाल?
हे प्रशासनाचा गलथानपणा आहे ना. हे असं असतं की राहत इंदोरी म्हटले होते की लगे की आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोडी है. हे तशा पद्धतीचं प्रकरण आहे की ते इतकं फोपावलंय की त्यांना आता ताळतंत्रच राहिलं नाही, आपण कुणाला नोटीस पाठवतोय आणि कुणाला काय करतोय. ह्याचा अर्थ प्रशासनावरून या राजकारण्यांचा ताबा सुटलेला आहे. प्रशासन ज्याला आपण लाल फितीचा कारभार म्हणतो तो कुठे आतल्यात बळकवायला लागलेला आहे. त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी ते प्रशासन वापरलं असेल आणि स्वार्थासाठी वापरल्यामुळे आता प्रशासन त्यांनाच भ्यायचं बंद झालं आणि ते पाहिजे तसं नंगानाच करते, असा त्याचा अर्थ आहे.
आता जे विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला, या निकालासंदर्भात आपली काय भूमिका आहे? म्हणजे योग्य किंवा अयोग्य या विषयी आपली काय भूमिका आहे?
नाही, 100% जनतेचं कल जो आम्ही बघितला सोशल मीडियातून इकडं तिकडं, तर ते 100% चुकीचं झालेलं आहे. कुणालाही तो निर्णय आवडलेला नाही आहे आणि ज्या पद्धतीने ते निर्णय दिला त्याच्या सुप्रीम कोर्टाची काहीतरी टिप्पणी आली आहे, मला ती नीट बघता आली नाही नेमकी काय आहे ते. चंद्रचूड यांनी त्याच्या नाराजगी व्यक्त केली असं कळलं मला, पण ते कन्फर्म नाही आहे अजून. पण एकंदरीत जे काय ज्या पद्धतीने नार्वेकरांनी दिलं, सगळ्यात घाणेरडा विषय जो झाला आहे की ज्या व्यक्तीच्या विरोधात तुम्हाला उद्या सकाळी जजमेंट द्यायचं आहे त्याच व्यक्तीच्या रात्री आदल्या दिवशी तुम्ही घरी जाता, ही जी काही नाचक्की पूर्ण झाली. नार्वेकरांनी त्यांची क्रेडिबिलिटी आणि त्यांच्या आयुष्यभराच्या करिअरला त्यांनी बट्टा लावून घेतला, असं साधारण ते चित्र आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी माढ्यातून आपला कोणता उमेदवार असेल?
नाही, आम्ही माढ्यातून शक्यतो ओबीसी उमेदवाराचा विचार करू. उमेदवार अजून ठरलेला नसला तरी आम्ही शक्यतो ओबीसीला प्राधान्य देऊ.
आता येणाऱ्या सर्वच लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या 47च्या 47 जागा लढवण्याचा निर्णय झालेला आहे का आणखी सुद्धा तुम्ही INDIA आघाडीसाठी थांबलेला आहे?
आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत INDIA आघाडीबरोबर जाण्याला इच्छुक आहोत, महाविकास आघाडीमध्ये जाण्याला इच्छुक आहोत. पण राजकारणाच्या प्रक्रियेमध्ये तयारी हा एक गुण असतो. शेवटी लढाई ही लढाई असते. आमचा मतदार कन्फ्यूज नाही झाला पाहिजे, तो आमच्याशी फर्म राहिला पाहिजे, तो आमच्याशी लॉयल आहे का तर तो 100% आहे. त्याला पुन्हा समाजात भूमिका घेऊन जात असताना अडचण नाही आली पाहिजे, कार्यकर्ता गोंधळात नाही पडला पाहिजे. हे एकूण गोष्टींचा विचार करता आम्ही 48च्या 48 मतदारसंघामध्ये पूर्ण तयारीने तयार व्हायचा प्रयत्न चालला आहे आणि आमच्या बऱ्यापैकी तयारी पूर्ण होत आलेली आहे. 11th आवरला आम्हाला कसाही आमच्या पक्षाध्यक्षांनी निर्णय घेतला तरी आम्ही त्या पद्धतीनं त्याला तडीस नेऊ अशी परिस्थिती सध्या वंचित बहुजन आघाडीची आहे.
यावेळेस विधानसभा आणि लोकसभेला आपल्याला कितपत यश मिळेल किंवा कितपत त्या विधानसभेमधील लोकसभेमध्ये आपले उमेदवार निवडून जातील काय?
यावेळेला लोकसभेला जर आमच्याबरोबर शिवसेना लढली वंचित बहुजन आघाडीबरोबर तर आम्ही कमीत कमी 30 खासदार घेऊन निवडून जाऊ. आणि विधानसभेचा जिथपर्यंत विषय आहे, अगदी एकटे जरी आम्ही लढलो तरी आम्ही 35-40 आमदारच्या वर ताकद आमची यावेळी तयार होणार आहे निर्विवादपणे. आणि जर शिवसेना आमच्याबरोबर लढली तर आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सत्तेत आहोत.
म्हणजे तिसरा ऑप्शन म्हणून वंचितकडे आता सध्या जनतेने पाहिलं तर हरकत नाही.
काहीच हरकत नाही. वंचितच्या हातात सत्ता जनतेनं द्यावी, अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील, अनेक प्रकारची राजकीय बेशिस्तपणा संपून जाईल, राजकीय शिस्त लागेल आणि नक्कीच महाराष्ट्र अनेक प्रकारच्या संकटातून वाचेल. 100% येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या राजकारणातल्या माकडउड्या जर बंद करायच्या असतील तर वंचित बहुजन आघाडीसारखा मजबूत पर्याय आता जनतेच्या समोर उभा आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या एक धुमसत असलेला प्रश्न मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की माझ्या हातात जर सत्ता दिली तर मराठा आरक्षण कशा प्रकारे दिलं जाऊ शकतं याच्याकडे माझ्याकडे फॉर्म्युला आहे. तो सध्या काय फॉर्म्युला आणखी सुद्धा आलेला म्हणजे उजेडात आलेला नाही. त्या संदर्भात काय सांगाल का किंवा तो काय फॉर्म्युला आहे ते कळेल का?
तो फॉर्म्युला सांगणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, कारण की तो फॉर्म्युला जर कळला तर तो फॉर्म्युला वापरायची पण पद्धत असते आणि त्याच्यासाठी ते लागतं गट्स, तर ते गट्स प्रकाश आंबेडकरांकडे आहेत. त्यांना त्या फॉर्म्युलाबद्दल शुअरिटी आहे की ते ते आरक्षण देऊ शकतात. प्रकाश आंबेडकरांनी जनतेला आवाहन केलेलं आहे की तुम्ही माझ्या हातात सत्ता द्या, मी ओबीसी आणि मराठा आरक्षण तुम्हाला मिळवून दाखवतो, त्याचा फॉर्म्युला मला माहीत आहे. ज्यावेळी सत्ता मिळेल तो फॉर्म्युलाही मिळून जाईल.
म्हणजे आता त्या संदर्भात मग असं जे राजकीय सत्तेतील जे लोक आहेत त्यांनी काय विचारणा केली त्या संदर्भात?
ते नाहीत विचारत ना, त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे, त्यांना वाटते त्यांचंच फार बरोबर आहे.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी जवळजवळ सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांची जी स्पर्धा लावली आहे तर त्यात वंचितचं काय आहे का उमेदवारांमध्ये?
नाही, वंचित उमेदवारांमध्ये स्पर्धा लावत बसत नाही. वंचित उमेदवाराला अंतर्गत तयारी करायला सुरुवात करायला सांगते, ऐनवेळेत पत्ते उघडते. वंचित हा कमी भांडवलावर भांडवलदारांच्या विरोधात चालणारा पक्ष आहे, त्यामुळं आम्ही फार फूक फूक के कदम रखण्याची आमची रणनीती असते.
मागील विधानसभा आणि लोकसभा इलेक्शनमध्ये वंचितने अचानक आयात केलेले उमेदवार दिले होते.
राजकारण
त्याचा बराच फटका या तालुक्यात किंवा लोकसभा मतदारसंघात बसलेला दिसला.
कुणाला बसला?
वंचितला स्वतः. वंचितची जी टक्केवारी आहे मताची, ती इतर लोकसभा आणि विधानसभा मतांपेक्षा या आयात उमेदवारांमुळे कमी भासली.
हां, नाही पण कुठं आधी लोकसभा झाली आणि मग विधानसभा झाली, तर विधानसभेला सगळीकडेच टक्का घसरला ना.
विधानसभेला.
ज्या वेळेला लढाई मायक्रो होत जाते, खाली खाली जाते, अगदी ग्रामपंचायत लेवलपर्यंत जाते, तिथं उमेदवार मिळणं मुश्किल होऊन जातं. ही राजकारणाची पद्धत आहे. लोकसभेला जास्त पैशाचा ताकदीचा वापर होत नाही, तिथं मोकळ्या मनाने.
त्याच धर्तीवर अचानक आयात उमेदवार दिला जाईल की काही पक्षाने स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे?
नाही, शेवटी आयात म्हणण्यापेक्षा विनिंग फॅक्टर पण बघावा लागतो आणि त्यावेळेला विनिंग फॅक्टर जो फील होईल त्याच्यावरच निर्णय घ्यावा लागतो. असं थोडीच आहे की आम्ही आमच्याकडं आमचा पक्षच आत्ता 7 वर्ष जुना आहे, आमच्याकडं निष्ठा विष्ठा सिद्ध करायला संधीच नव्हती त्यावेळेला. त्यामुळे जे होते त्याच्यामधले जे आमच्याशी प्रवास जुळायचा प्रयत्न करतील त्यांना आम्ही संधी दिली.
काँग्रेसचे मिलिंद देवरा दुसऱ्या पक्षात जाते असं कळतंय, तर काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर आहे का?
काँग्रेस फुटीच्या जागे उंबरट्यावर असण्यापेक्षा काँग्रेस आधी आतून एक आहे का हा प्रश्न शिल्लक आहे. काँग्रेसचा नेमकं नेतृत्व आत्ता कोण करतंय ह्याच्याबद्दल खूप संभ्रम आहे. काँग्रेसमध्ये अंतर्गत त्यांच्या आपण बोलणं चुकीचं आहे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण जर काँग्रेसमध्ये एक जिन्सीपणा आणि एक वाक्यता असती तर काँग्रेसबरोबर आपल्याला चर्चा करायला सोपं गेलं असतं. आणि चर्चेला जो दिरंगाई होती किंवा वेळ लागतोय त्याला काँग्रेसमध्ये तसा होल अँड सोल असा चेहरा आम्हाला तर सध्या दिसत नाही आहे. काँग्रेस सध्या कन्फ्यूज असं वाटतंय आम्हाला.